हिवाळ्यामध्ये बाजारात खूपच हरभरे यायला सुरुवात होते. आता या हरभऱ्यापासून बरेच जण वेगवेगळे पदार्थही बनवत असतील, परंतु आज आपण बनवतोय एकदम भन्नाट चवीची चटणी. खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीची चटणी तयार होते. डब्याला म्हटलं तर अगदी चांगलाच पर्याय आहे, मुलंही आवडीने खातील. त्यासोबत करायला इतकी सोपी आहे की सहज दहा मिनिटाच्या आतमध्ये ही चटणी बनवून तयार होते. तर अशा प्रकारचे हरभरे घ्यायचे आहेत. तर हे हरभरे जे आहेत एकदम गावरान आहेत. तर ज्याच्या दांडक्या ज्या असतात खालच्या काड्या, त्या जर लालसर किंवा असे चॉकलेटी जर असतील तर ते हरभरे एकदम गावरान असतात आणि खायला थोडेसे असे गुळमट लागतात किंवा थोडेसे गोडसर लागतात. तर मी सगळे सोलून घेतलेले आहेत ते अशा प्रकारे. त्यानंतर मी हरभरे आता कढाईमध्ये भाजून घेणार आहेत. थोडेसे हलकेसे डाग येईपर्यंत आपले हे भाजून घ्यायचे आहेत. अजिबात तेलाचा वापर करायचा नाही, तर इथे भाजून घ्यायचे आहे. थोडेसे हलकेसे डाग पडायला लागले की लगेच आपलं हे काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता थोडेसे हलकेसे डाग पडायला सुरुवात झालेली आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर ही चटणी सगळ्यांना आवडेल अशीच आहे, मुलंही आवडीने खातील, टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. करायला खूप सोपी पद्धत आहे, जास्त वेळही लागत नाही. दहा मिनिटाच्या आतमध्ये ही भाजी बनवून तयार होते. तर बघू शकता भाजलेले आहेत, मी काढून घेतले. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, याला बारीक कट करून घ्यायचे. तर ते अशा प्रकारे मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर ज्या कढाईमध्ये हरभरे भाजून घेतले त्यामध्येच आता एक ते दीड चमचा तेल टाकून घेतलं. त्यामध्ये अर्धा चमचा इथे मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. जिरे मोहरी चांगले फुलून वरती आले की यामध्ये लगेचच कांदा टाकून घ्यायचा. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे आणि ही चटणी खूपच मस्त लागते, नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने. आपल्या यामध्ये कोणतेही मसाले ॲड करायचे नाही, एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची. आता कांदा परतत आहे तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊयात. ते सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यानंतर लसूण घेतला आणि मीठ घेतलेलं आहे. एवढंच वाटण आपल्या यासाठी करायचं आहे. कोथिंबीरही टाकू शकता तुम्ही, परंतु इथे मी कोथिंबीर वापरलेली नाही. त्यानंतर अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलं, मिरचीचं ते काढून घेतलं. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हरभरे टाकून घेतले, ते असे ओबडधोबड वाटून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे त्यानंतर कांदासुद्धा छान असा परतून झालेला आहे. त्यामध्ये मिरची वाटून घेतलेली होती ती टाकून घ्यायची आणि छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने नक्की बनवून बघा ही हरभऱ्याची चटणी. तर बघू शकता इथे मिरची छान अशी परतून झाली. त्यानंतर जे वाटून घेतलेले हरभरे होते ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे. आता थोडीशी हळद टाकलेली आहे आणि छान परतून घेतलेलं. आता पाच मिनटं आपलं हे असं स परतून घ्यायचं आहे. थोडंसं यामध्ये पाणी टाकायचं आहे, जास्त कोरडी होऊ नये म्हणून एकदम थोडंसं दोन ते तीन चमचे पाणी टाकून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपलं हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. ऑलरेडी हे शिजलेलं आहे, परंतु थोडा वेळ आपण अजून शिजवणार आहोत. तर बघू शकता दोन ते तीन चमचे इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा मिक्स केलं आणि झाकण ठेवून घेतलं एक पाच मिनिटांसाठी, त्यामुळे जास्त भाजी आपली आपली अशी कोरडी होत नाही. त्यानंतर झाकण ठेवलं.
आता झाकण काढून बघूयात. एकदम मस्त ही भाजी झालेली आहे, एकदम चटपटीत झालेली आहे. तर नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने. तोंडी लावण्यासाठी सुद्धा जेवणासोबत छानच पर्याय आहे किंवा टिफिनसाठी तर एकदम चांगला पर्याय आहे. नक्की बनवून बघा. या हिवाळ्यामध्ये तुम्ही अशा प्रकारची चटणी नक्कीच बनवून बघा. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने छानशी चटपटीत हरभऱ्याची किंवा सोल्याची चटणी नक्की बनवून बघा. चला तर मग प्लेटमध्ये काढून घेऊयात. यासोबत भाकरीसुद्धा छान लागते. तर मस्त एकदम छानशी चटणी तयार झालेली आहे. नक्की बनवून बघा आणि मुलांनाही आवडेल अशीच ही भाजी आहे. तर चला मग अशाच नवनवीन व्हिडिओसोबत भेटूयात पुन्हा.